तुमचे स्तन ओघळलेले दिसतात का? यामुळे तुम्हाला कॉम्प्लेक्स येतो का? ओघळलेल्या स्तनांमुळे तुम्ही तुमचे आवडते कपडे घालणं बंद केलंय का? मग आज यावरच आम्ही तुम्हाला एक सोल्युशन देणार आहोत. येस, तुम्ही जे रेग्युलरली Bra घालता त्या जागी Braचे काही असे प्रकार आहेत जे घातल्यावरती स्तनांना लिफ्टेड लुक मिळतो. येस, त्यामुळे आपण नेहमी वापरतो त्यापेक्षा या वेगळ्या प्रकारच्या Bra नेमक्या कोणत्या आणि कोणत्या Braची निवड आपल्याला करायला हवी हे आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. So yes, let's start. Number 1, pushup bra. Pushup bra या नेहमीच्या कापडाच्या नसून थोड्या कडक असतात. यामध्ये अंडरवायर सुद्धा असते आणि पॅडिंग सुद्धा असतं. यामधल्या अंडरवायर आणि पॅडिंगमुळे काय होतं, तुमचे जे ओघळणारे ब्रेस्ट आहेत त्यांना लिफ्टेड लुक मिळतो. त्याचसोबत पुशअप ब्रामुळे तुमची जी ब्रेस्ट साईज आहे त्यापेक्षा तुमचे स्तन एक साईज मोठे सुद्धा दिसतात. Number 2, full coverage bra. या Bra काहीशा पॅडेड ब्रासारख्याच असतात. यामध्ये ब्रेस्ट पूर्णपणे झाकले जातात, ज्यामुळे ते ओघळल्यासारखे दिसत नाहीत. त्यामुळे एखाद्या फंक्शनला जाताना तुम्ही नेहमीपेक्षा जर थोडेसे वेगळे कपडे घालणार असाल तर तुम्ही फुल कव्हरेज Bra घालण्याचा नक्कीच विचार करू शकता. यामुळे तुमच्या ब्रेस्टला कव्हरेजसुद्धा मिळतं, प्लस त्यांना लिफ्टेड लुकसुद्धा येतो. Number 3, underwire bra. या प्रकारच्या ज्या Bra असतात त्यांना खालच्या बाजूने वायर दिली जाते. या Bra वापरताना थोड्याशा अनकम्फर्टेबल वाटू शकतात, कारण जी वायर आहे त्यामुळे तुमच्या ब्रेस्टला थोडंसं इरिटेशनसुद्धा होऊ शकतं. पण या प्रकारच्या ब्रामुळे काय होतं ना, तुमच्या चेस्टचा जो शेप आहे तो एकदम परफेक्ट दिसतो, ज्यामुळे तुमचे स्तन ओघळल्यासारखे दिसत नाहीत. त्यामुळे एखाद्या चांगल्या ओकेजनसाठी किंवा इव्हेंटसाठी तुम्ही या प्रकारच्या Bra नक्कीच घालू शकता, पण डेली वेअरसाठी या Bra थोड्याशा अनकम्फर्टेबल वाटतात. नंबर 4, हॉल्टर किंवा बिकनी Bra. तुमची ब्रेस्ट साईज थोडीशी लहान असेल पण तरीही तुमचे स्तन ओघळलेले दिसत असतील तर या प्रकारच्या Bra तुम्ही नक्की वापरू शकता. वेस्टर्न कपड्यांवरती या ज्या Bra आहेत त्या सूट होतात. या ज्या Bra असतात त्यांना एक प्रकारचा होल्ड दिला जातो, ज्यामुळे आपल्या ब्रेस्टचा शेप व्यवस्थित दिसतो. Number 5, sports bra. Physical activity करताना किंवा एक्सरसाइज करताना स्पोर्ट्स Bra घालणं फार महत्त्वाचं असतं. तुमची जर ब्रेस्ट साईज थोडीशी मोठी असेल तरीसुद्धा तुम्ही स्पोर्ट्स Bra नक्कीच घालू शकता, कारण यामुळे तुमच्या ब्रेस्टचा आकार थोडा लहान दिसतो. प्लस स्पोर्ट्स Bra घातल्यामुळे कोणतीही फिजिकल ॲक्टिव्हिटी करताना तुमच्या ब्रेस्टची जास्त प्रमाणात मूव्हमेंट होत नाही आणि त्यांचा शेपसुद्धा अगदी व्यवस्थित दिसतो. अशा पद्धतीने जर स्तन ओघळलेले दिसत असतील तर नेमक्या कोणत्या प्रकारच्या Bra घालाव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.